May I speak to Mister Kabir Sahani please? ते घरी नाही आहेत. तुम्ही कोण बोलताय? नमस्कार मिसेस साहनी. जेव्हा ते येतील तेव्हा त्यांना सांगा की गौतम बेदीचा फोन होता. बस एवढंच सांगा की आजसुद्धा मी त्यांच्यासोबत बाहेर नाही जाऊ शकत, काही महत्त्वाची कामं आहेत.
आई, आई, आता मी निघते. आता तू सगळं सांभाळा. गौतम अंकलला जेवायला वगैरे दे, नाहीतर विसरशील. बहुतेक ते इथेच काम करणार आहेत. ओके?
हो बाई, ऐकलं. आता तू जा आणि हे बघ, रात्री उशीर करू नकोस.
आई, तू घाबरू नकोस. सूर्य बुडायच्या आधी मी तुझ्या कुशीत येऊन बसेन.
<laughs> ओके, जा, तुला उशीर होतोय.
ओके? Bye I, follow my instructions. Okay?
Okay.
Good morning Mrs Prakash. आता तुमची तब्येत कशी आहे? मी विचारलं की तुमची तब्येत कशी आता?
तू इथे का आलायस गौतम? निघून जा इथून. कृपा करून मला त्रास देऊ नकोस. जा.
हे बघ मृणाल, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तू अशी जाऊ नाही शकत. You have to listen to me.
मला काही बोलायचं नाहीये.
मी तुला सांगितलं ना मला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि तुला या इथे अशा प्रकारे ऑकवर्ड सीन क्रिएट करणं शोभा देत नाही मृणाल. तुझे नोकर बघतील तर काय म्हणतील? तू काही पण म्हण, ही महत्वाची गोष्ट काही करून मला तुला सांगायची आहे.
आता काय महत्वाचं बोलायचंय? मला जाऊ दे, नाहीतर.
नाही, तू काहीच करणार नाहीयेस, कारण मी तुझा अतिथी आहे आणि कुठल्याही अतिथीसोबत कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार करणं या घराच्या परंपरेविरुद्ध आहे.
उफ, काय बोलायचं लवकर बोल.
नाही, गोष्ट मोठी आहे, ती इथे नाही होऊ शकत.
तुला कळतंय गौतम, तू काय करतोयस?
मी तुला म्हटलं ना, इथे कुठला सीन क्रिएट नको करूस.
सोनाली येते तुझ्या मागे. Good morning Sonali, how are you?
<laughs> जी, मी ठीक आहे.
मी आता एकदम ठीक आहे गौतम साहेब. I am perfectly all right. Sorry, तुम्हाला थोडी अडचण झाली. काय सोनाली?
जी, मी साहेबांना हे विचारायला आले होते, ते लंच इथे करणार आहेत की बाहेर करणार आहेत?
नाही, मी कुठेच बाहेर नाही चाललो आहे, पण मी लंच नाही करणार आहे. Usually I skip lunch.
तरी पण लंच तयार ठेव, बहुधा जेवतील.
जी, ठीक आहे.
तुझी पावलं थांबव मृणाल. मी तुला सांगितलं ना, काहीही झालं तरी मला तुझ्याशी हे बोलायचं आहे. Come on Mrinal, I want to talk to you, please. ये, इथेच बसूयात. बस मृणाल, बोलायला वेळ लागू शकतो, बस. माहिती आहे, जेव्हा त्या मल्टी कलर्ड फ्लोरीबंडासने माझं स्वागत केलं, जे मी फक्त तुझ्या वडिलांच्या बागेत पाहिले होते, तर काही क्षणांसाठी माझा श्वास थांबला होता. मला इथेच कुठेतरी आसपास तुझ्या सुगंधाची जाणीव झाली. उदास झालो मी. जर मला माहिती असतं की इथेच माझं हरवलेलं आयुष्य पडलेलं आहे, तर मी इथे कधीच आलो नसतो. मला असं काहीही करावंसं वाटत नाही ज्याने तुझ्या शांत असलेल्या आयुष्यामध्ये कुठलंही वादळ येईल.
मी तर गौतम तुला
आधी मला माझं म्हणणं पूर्ण करू दे मृणाल, कारण तुझ्या मनात माझ्याविषयी गैरसमज नको आहेत. जर मला माहिती असतं की हे तुझं घर आहे, तर विश्वास ठेव, मी इथे कधीच नसतो आलो, कधीच नसतो आलो. पण आता काय करणार, मी तर आलोय, आता काहीच केलं जाऊ शकत नाही. आणि मग कायच केलं जाऊ शकतं? वेळ एक वाहती नदी आहे मृणाल, वळून परत येऊ नाही शकत.
इतक्या वर्षांनंतर भेटतोय, तुला काहीच वाईट वाटत नाहीये. तू तक्रार पण नाही करत आहेस.
काय तक्रार करू मृणाल, आणि तेही इतक्या वर्षांनंतर.
हे का नाही सांगत आहेस की ही अवस्था माझ्यामुळे? जे आहे ते स्पष्ट बोल गौतम. तुला नाही माहिती हे ऐकण्यासाठी माझे कान तरसलेत.
माझा जीव गुदमरतोय. तुझ्या मनातलं सगळं व्यक्त कर गौतम.
काय उपयोग मृणाल?
हो हो, आता काय फायदा? जे व्हायचं होतं ते झालंच. आता या गोष्टी बोलून काय फायदा? सगळी चूक माझी होती, सगळी चूक माझी होती.
मी तुला बाहेर म्हटलं होतं ना की कुठलाही सीन क्रिएट नको करूस. Please don't. मी तुला इथे आपल्या भूतकाळाचा शोक करण्यासाठी नाही बोलवलंय मृणाल. आपण दोघे गुन्हेगार होतो. तुझ्यात लढायची हिंमत नव्हती आणि माझ्यात तुला लग्नाच्या मांडवातून घेऊन जायची ताकद नव्हती.
<laughs>
नाहीतर काय. अरे काय झालं?
काही नाही.
हे अचानक इकडे कसे थांबले?
तुम्ही घरी चाललात की आणि कुठे?
नाही, घरी चाललीये. हे मिस्टर अविनाश आहेत, माझे को रिसर्चर.
हॅलो, मला कबीर सहानी म्हणतात.
हॅलो.
यांच्या वडिलांचा प्रायव्हेट सेक्रेटरी.